यात्रेची मिटिंग व्यवस्थित पार पडली, परंतु आपला तिसरा मित्र रवींद्र पिंपळे हा काय मिटिंगला हजर झाला नाही.
बरोबर. त्याचा आहे का गावात तपास?
अहो, गावाने निवडून दिले म्हटल्यानंतर आलं पाहिजे का नको? त्याच्या घरी चला, त्याला बाहेर काढा.
चला
कोण आहे?
बाहेर काढा का नाही?
नाही, तू गावात आहेस का?
कुठे?
गावाने आपल्याला निवडून दिलेलं आहे.
मग उपकार केला का आपल्यावर?
कसा आडवा बोलतोय?
हा?
बोलणार
अरे मत मागताना लोकांच्या दारात गेलो, हात जोडले, पाया पडलो, मताची भीक मागितली
अरे कोण पाया पडलं, कुणी हात जोडले?
आपण.
आपण.
आपण मग तुम्ही जोडले हात, मी नाही जोडले कुणाला.
अरे पण तू आमच्या माग होता की नाही?
मी तुमच्या मागवतो, माझा हात होता मला निवडून,
आमच्यामुळं तू निवडून आला.
माझ्यामुळे तुम्ही अधिकार आहात.
बर कुणामुळे कुणा असू दे, गावाने आपल्याला निवडून दिलेलं आहे.
हा
गावाने गावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे.
हा,
आता आपलं कर्तव्य कोणतं आहे?
5 वर्ष खात राहायचं
आणि गावची सुधारणा कोणी केली?
झाले गेले गावानं पहिले.
आपण कशाला झक मारा निवडून आलोय का?
हा
अरे सुधारणा झाली पाहिजे. आता हे गावचे सरपंच आहे, मी उपसरपंच, तू ग्रामपंचायत मेंबर.
बर,
आता आम्ही बाहेरची मोठेली कामं करतो.
चला की
जलस्वराज्य, निर्मल ग्राम, हागणदारी मुक्त, तंटा मुक्त, गावाला पुरस्कार मिळवून देणार.
आहे चांगले काय
तू गावातली किरकोळ कामं कर. रस्त्याला जरा खड्डे पडलेले आहेत, त्यामध्ये मुरुम टाकून घे.
बर
खांबावर दिवे नाही दिवे बसून घे.
बर,
नळाला पाणी येत नाही वाल बदली करून घे.
हे काम मी करायची.
हे ग्रामपंचायतची काम आहे.
हे कामावर म्हणजे बाजूला पहिले माझी कामं करा.
आता तुझी कसली काम आहे?
माझं लाईट बिल भरा.
अरे तुझं खाजगी लाईट बिल कुणी गावानं भरायचं?
कोणी भरायचं?
काय संबंध?
अरे निवडून ऑफिसमध्ये ग्रामपंचायतच्या.
अरे निवडून आला म्हणजे तुझा खर्च कुणी गावानं करायचा?
मग कोणी करायचा?
उद्या तू गावाजवळ तेला मिठाला पैसे मागशील.
द्यावं लागतील.
अहो सरपंचाला सांगा समजून.
हा,
अरे तसं नाही चालत मला. मला सांग, मीटर कुणाच्या नावावर आहे?
माझ्या मी तुम्ही
लाईट कोण वापरत? मग बिल कुणी भरलं पाहिजे? तुझा बिल भराय तू काय गावाचा बापच खरे का आमचा बापच तो?
बाप बाप
अरे भांडू नका.
बाबा एका ठोक्यातला सांगेन मी.
अरे अरे भांडू नका.
अरे बांधू नका, आपली बॉडी अधिकारावे आणि हा बाप काढतो या.
अरे अरे भांडणामुळे आपलं गाव बदनाम झालेलं आहे.
मग काय करू?
आपलं गाव तंटामुक्त झालं पाहिजे.
होतच नाही बोल
करतो का मारामारी?
मग.
तुला समजत कसं नाही?
हा
अरे किती झालं तरी आज तो गावचा सरपंच आहे.
सरपंच आहे मी, सरपंच मी.
कोण तू सरपंच आहे?
हो
ये माझ्या उड मग यायला
तुम्ही सांगतो,
वसंतराव, त्याला नीट
सांग
तुम्ही शांत व्हा.
सांगा. मी शांत आहे म्हणत गप्प आहे.
तोंडात अवसान इकडे या जरा. राजकारण पॉलिटिकलपणा शिका.
काय राजकारण करता?
अहो आपली ग्रामपंचायत 9 मेंबरची, आपण 4 निवडून आलो, विरोधी पार्टीचे 4 निवडून आले, हा अपक्ष निवडून आला, याला आपल्या बाजूला घेतला म्हणून आपण अधिकारावर आलो.
बरोबर. हा बरोबर बरोबर.
हा जर आपल्यातला फुटला राजीनामा द्यावा लागेल.
मग आता काय करायचं?
असेल 500 लाईट बिल भरून टाकू.
टाका भरून टाकू.
कशाला आडवं चालतंय?
चालतंय.
हे किती लाईट बिल आहे तुझं?
आहे 30,000.
30,000. 30,000?
काले
अरे किती दिवसाचं आहे हे?
अरे काय मीटर घेतल्यापासून मी भरलंच नाही रे.
त्या लिस्टला 30,000 लाईट बिल. आता बाकी काय अजून?
घरपट्टी, पाणीपट्टी, मग काय आहेत थोडे 20,000.
थकलेलंच आहे. किती? 20. अरे किती दिवसाचं आहे हे?
घर बांधल्यापासून कुणी मागायचं नाही आलं माझ्याकडं.
या लिस्टला बघा किती झाले. आता अजून काय राहिलं?
सोसायटी काढली.
इकडे या.
काय
सोसायटी काढली म्हणजे सापडला.
कसं काय?
अहो यानं शेतात कुठलं तरी पीक घेतलं असणार, कांदे बटाटे टोमॅटो पैशाचं पीक असलं, पिकावर कब्जा करून वसुली करून जातोय कुठं?
बरोबर. हा चालते.
हा किती सोसायटी काढले?
40,000.
मोठा पीक.
मोठं पे
काय रे एवढी सोसायटी काढली, शेतामध्ये कुठलं तरी पीक घेतलं असेल ना?
हा घेतलं यंदा काँग्रेस
कोणतं पीक घेतलंस रे? कांग. अरे तू सोसायटी काढली ना, आणि मग शेतात काँग्रेस पीक दे, पैसे कुठे गेले?
काढले ना मग. चला उपटायला का? अरे खाल्ले गेले, मी मेंबर आहे ग्रामपंचायतमध्ये. गप
म्हणजे मध्यंतरी अंडी मटण दारूच्या पार्ट्या.
बरं काय चाललंय?
या लिस्टला बघा किती झाले.
50 आणि 40 90,000 झाले.
हा
अजून काय दुकानची उधारी वगैरे नाही ना?
नाही आता काय नाही.
बरं झालं.
ए थांबे,
काय
काय काय काय
बरी आठवण करून दिली.
कुठली दुकानची?
ती दुकानची उधारी भरा की मग.
कशाला बॉम्ब बांधला? त्याच्या ध्यानात नव्हतं ते आणून दिलं, हाताने बी बुवा उठवून घेतला. किती उदारे?
थोडे 10,000.
त्याने 1 लाखाचा आकडा पुरा केला. झक मारा भरा.
त्याच्यापेक्षा मी या सरपंच पदाचा राजीनामा देतो, नाही तर तुझं बिल भरता भरता मला माझ्या घराला पत्र ऐकावं लागेल.
असू दे, आपण करू आयडिया.
काय आयडिया करता?
हे लाख रुपये आम्ही भरतो, पण तू जरा विरोधी पार्टीमध्ये बसणं उठणं बंद कर.
बर, ते गावातले माणसं तोंड एकामेक बघायला चावडीवर आपल्याला काय संशय येतोय?
अरे पण आम्हाला संशय येतोय, तू जर त्या पार्टीला मिळाला तर आम्ही अल्पमतादेव राजीनामा द्यावा लागेल.
हा मग तुम्ही घाबरताय व्हय?
काय नाहीतर काय?
आज झाले त्या लोकांची मिटिंग कधी?
मिटिंग झाली, काय विषय झाला?
हा मला घेतलं मीटिंग मध्ये बोलवून, मला म्हणले तू आमच्या बाजूला ये, तुला आपल्या अंगानं 1 लाख रुपये देऊन टाकतो.
बर ये हा विषय झाला.
मग
बघा बघा कशी कारस्थानं चालले.
ध्यान ठेवतो.
तुम्ही झोपा काढा आणि पक्क्या कुटीत बसा, लक्ष नाही गावावर. तू नाही म्हणून सांगितलंस ना?
मी होय म्हणलो या.
होय बा, होय कशाला म्हणला तू?
ए अरे होय कशाला म्हटला तो?
अरे मला तिकडून मिळतो 1 लाख रुपये.
आणि हे 1 लाख
1 लाख
अरे ते 1 लाख आणि हे 1 लाख, 2 लाख झालं मला लागते का? बघ तुला काय करते?
नाही नाही, तू काय दोन्ही बाजून चरतो काय?
मग राजकारण करते का?
अरे गाढवा अशाने गावात भांडण होतील.
होते मग तुमचं काय बी घालते.
अरे मारामारी होऊन डोकी फुटतील.
अरे गाव पोलीस स्टेशनला जाईल.
हे जाऊन दे.
अरे गावाचं नाव पेपर मध्ये येईल.
अरे गावात नाव पेपरमध्ये येण्याकरता एवढा प्रयत्न करतोय मी.
नाही, असा कार्यकर्ता गावाला पाहिजे. पुढच्या पंचवार्षिकला तुला सरपंचच बनवतो.
बनवा की बघा तुम्हाला पाणी मिळतं का प्यायला?
हा पाणी कुठलं पाणी पाजतोय?
मला ताण लागली मग जरा कोणी पाणी द्या.
हा तर बाकी विषय राहू दे. यात्रेचं नियोजन केलं पाहिजे आपल्याला, ताबडतोब tamasha ठरवायला गेलं पाहिजे.
हा
बर
पण तमाशाला द्यायला इसाराला पैसे काय काय?
एक काम करा, पुस्तकं छापा आणि पावत्या फाडा लगेच झटकीवर.
हा अरे तुझ्या बापानं आत्ता कोण देणार आहे पैसे पुस्तक छापून?
अरे आपलं गाव कसलंय,
हा
हा
पावती फाडून लोक पैसे देणार, मग tamasha ठरवणार, तोपर्यंत तमाशाचा तारखा बुक होणार.
हो मग
आपण कुठला झाडाखालचा अंडा का? मग पैसे खिशातून टाकायचे.
मग काय आपल्या पदर.
यंदा लवकर कार्यक्रम गेल्या वर्षी tamasha आणला तू ठरवलास, कार्यक्रम आला 12 वाजता, चालू झाला 1 वाजता.
हा येऊ दे मग तुला काय देते
अरे मग ते रंगलं पाहिजे ना.
हा
लोकांची करमणूक होते का?
हा
आपल्या खिशातून पैसे टाकायचे. सरपंच
हा संपले पैसे माझे, माझ्याकडे
हा
तिच्या
पैसा नाही.
तोपर्यंत पैसे संपले, खिसे झाडून मोकळे झाला. हो पिंपळे, काढा पैसे.
हा किती पाहिजे?
10 लागतील तमाशाला, 5 इतर खर्चाला 5, फक्त 10.
चला तुम्ही चला माझ्या संग, तुम्ही चला 10 पाहिजेत ना, चला माझ्या संग.
हा पैसे आहेत ना?
कार्यक्रम ठरवून या एकदाच.
हा किती नेमके आहेत?
आहे 10 रुपये. चला
10. ए भंगडदास, 10,000.
तुम्ही 1000 बोलला ना, 10,000 करता नुसतं.
अरे 10 म्हणजे 10,000. पण माझ्याकडे पैसे आहेत.
हा
बर
मी तमाशाला 5,000 हिसाब देतो.
बर हा हा
तमाशा ठरवो, गावची वर्गणी गोळा झाली मला काढून द्या.
चालते.
ए चालतंय. काय चालतंय?
काय आलं?
हे काय म्हणतो काय तुला?
अरे बरोबर आहे की
काय बरोबर आहे?
अरे व्यवहारानं बोललो मी.
काय व्यवहाराने बोलला?
मी तमाशा आता गावाकडे पैसे आहेत का?
आता नाहीत ना.
मी माझ्या खिशातून पैसे देणार, तमाशा ठरवणार, वर्गणी गोळा करा, मला काढून द्या.
हा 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 तुला डबल पैसे नाही मिळणार बाबा.
डबल कसे काय
डबल कुठे झाले?
आता हे जे 5,000 तमाशाला इस्तारा गेला, ह्याला या ह्याला गावची वर्गणी गोळा करायची,
हा हा
करायची?
त्यांचे 5,000 काढून म्हणजे पहिले 5 आणि गावचे 5, 10,000 आले.
हा
याला काय व्यवहार आहे
अरे 10 कुठे झाले?
बघ की मग.
अरे माझे 5 जण पहिले आणि गावचे 5 जण मला झाले 10.
हा मग काय?
म्हणजे मी काय पैसे खातोय का? अरे मी माझ्या पदरचे 5,000 देतोय
अरे तुझे 5,000 गेले तमाशाला, तुझ्या पदरचे 5 तमाशाला गेले, पदरचे गावची वर्गणी गोळा करायची, त्यातले 5 तुला द्यायचे काढून, मग तुझे पदरचे पहिले 5 आणि गावचे 5, 10,000 आले.
तमाशाला, पदरचे. हा करायची, काढून द्यायचे.
हा व्यवहार आहे.
आता ह्याच्या पुढं काय बोंबलायचं का?
तसं नाही तो दुसरं
याला व्यवहार गणित काय कळतच नाही. याला उदाहरणानं पटवून द्या. तुला तसं समजणार नाही. तुला उदाहरणार्थ सांगतो.
काय?
म्हणजे उसणं पासणं देणं घेणं कसं असतं.
हा
आता हे किती रुपये नशीब समजलं ते कुणाचे आहेत?
हे 500 रुपये हे मोदी सरकारचे,
अरे मोदीचा काय संबंध येतो?
यानं छापले तर
अरे मोदीनं छापल्या म्हणजे का मोदीचे झाले का?
मग कोणाचे?
अरे हे देशाचं चलन आहे, याच्यावर सर्वांचा अधिकार, तुझा माझा यांचा देशाचा सर्वांचा हो
हा सगळ्यांचा दादा यांचा आहे का आता?
आहे.
आहे इकडे तर 500 रुपये
याला कशाला देतो?
तुला अधिकार आहे ना?
अरे अरे पैसे यांचे,
पैसे माझा त्याला देतो का नाही?
हा
त्यानं कमवले तर त्याचा अधिकार.
तू नाही कमवत, नाही कमवत होय.
तो कमावतोय का? बोंबला झिंडतोय तो. तो काय कमवतो?
ये 500 रुपये.
आता पैसे यांचे.
हा
सरपंचांनी तुझ्या कामासाठी तुला 500 रुपये उसने दिले,
उसने
माझ्या कामाकरता.
उसने.
हा हा हा
आता तुझं काम झाल्यानंतर तू यांना परत दिले पाहिजेत का नको?
कसे काय मिळतील डबल पैसे? याला कसे काय मिळणार माझ्या कोणतं?
डबल कुठे झाले?
डबल कशा?
हे तुझे 500 रुपये मला दिले माझ्या कामाकरता, बरोबर?
हा हा हा
झालं काम माझं, पैसा खाला, संपला पैसा.
आता डबल पैसे मिळणार नाही.
अरे डबल कुठे एकच नोट आहे.
आज तू दिले 500 रुपये मला, आता मी तुला पुन्हा आणखी 500 देणार.
हा हा
मग तुझे पहिले 500 आणि मी दिले 500, तुला दिले 1000. हा व्यवहार आहे का बे?
हा सगळा बुडवा बुडवीचा व्यवहार करतोय. अरे पैसे त्यांचे आहेत.
अरे पण मला दिले खर्चायला,
अरे दिले पण परत दे ना.
डबल नाही मिळणार ना.
आता याला कुठल्या तोंडानं सांगायचं?
तुम्ही त्या काढून मारतो
अरे tamasha गावासाठी आणायचा आहे, जत्रा गावाची, गावाकरता गावात दोन्ही बाजूला
जत्रा tamasha गावाकरता. तुम्ही कुठले? हे सर.
तर काय
बोलतो. पण तिथे गेल्यानंतर नाचराणी बायांच्या समोर आमचं वजन वाढलं पाहिजे.
हा काय रे, काय रे?
आपण थोडस नाटक करायचं. आम्ही दोघे जण शेठ, तू आमचा नोकर.
आणि मी त्याला नोकर बनव.
अरे सरपंच
हे
अरे मी सरपंच आहे, तुझा अवतार बघ खाली चड्डीवर कसला शर्ट घातलाय.
आहे तो गावचा. आमचे कपडे कसे, तुझे कपडे कसे, तू नोकर शोभतोय.
कपडे चांगले पाहिजे.
हा
मग मी एक काम करतो, काय करू, सगळे कपडे काढतो आणि मी येतो तिकडे नाचतो.
हा भोंगळाच येतो का?
मग काय
मारत्याला कुत्री मागे लागत्यास.
त्याला पण केलं पाहिजे ना. आता हा कोणतरी माणूस आहे पैसेवाला.
अरे नाचणाऱ्यांना काय माहित तू गावातला कोण झाटली जाईस तो? त्या बायांना माहित आहे त्या गावातलं तू कोण आहेस ते. आमच्या कपड्यावरून बाय आमच्याशी व्यवस्थित वागणार. तिथे गेल्यानंतर त्या नाचणारे बायांच्या समोर आम्ही शेठ, तू आमचा नोकर. तिथे गेल्यानंतर आम्ही रुबाबात बोलणार, अरे तू काय करायचं?
काय रे काय, मी खाली वाकायचं, तुम्ही दोघं शेठ, मी नोकर.
जी राव साहेब. म्हणजे आमचं वजन वाढलं. हा हा
तुम्ही म्हणा अरे माझं काय?
हा जी रावसाहेब.
जी राव साहेब. यायला अक्कलच नाही सरपंच कशाला.
आपल्या अगोदर तो अरे म्हणतोय वसंतराव.
तू अरे म्हणू नको.
अरे तुम्ही दोघं जास्ती आहात.
आम्ही झाटली,
ए अरे शेठ
आम्ही शेठ आहोत. शेठ शेठ म्हणजे लक्षात आलं?
हा शेठ, चुकून राहिलेले,
चुकून राहिलेले.
चुकून राहिले शेठ.
चुकून म्हणजे कसं काय?
गावात दोन शेठ पण गेले सगळे निघून.
हा पूर्वी होते, अरे गेले गेले.
तुम्ही एक दोघं राहिला फक्त.
दोघं कसे काय?
चुकून राहिला, चुकून
अरे चुकून कसे?
कोण नाही, आमच्या कर्तृत्वानं आम्ही राहिलो.
नाही नाही, चुकून राहिले तुम्ही आणि आता वाढले.
अरे कुठं वाढले आणि कुठं कमी झाले? आम्ही शेठ,
हा आम्ही शेठ. हा बरं का, आम्ही शेठ, तू आमचा नोकर.
तू आमचा नोकर.
तुमचा
अरे आम्ही शेठ, तू नोकर.
आईला ही चुकते काय कोण बोल.
आम्ही शेठ, तू नोकर.
तुम्ही शेठ, तुमच्या लोकांना अरे माझं काय?
हा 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 जी राव साहेब.
चला आणखी पाणी प्या.
चला.
धन्यवाद रसिकदान.